चीक खायचा आहे गव्हाचा, खूप पांढरा शुभ्र. तर चला तर चला तर मग तयारी करूया. इथे चार वाट्या मी गहू घेतलेले आहेत. हे मी तीन दिवस पाण्यात भिजवणार आहे. स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहेत आणि रोज त्यातलं पाणी तिन्ही दिवस बदलायचं आहे. हे बघा, असं मी धुवून घेतलेलं आहे छान आणि पाणी घालून मी हे तीन दिवस ठेवणार आहे झाकण ठेवून. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी बदलून घेतलेलं आहे. हे बघा, तीन दिवसानंतर गहू कसा टम्म फुगलेला आहे व भिजलेला आहे. चीक पण आपण बघितलेला आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे आणि पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये हा वाटलेला गव्हा गव्हाचं चीक टाकायचा आहे छान असा. हे बघा, अशा प्रकारचं वाटून घ्यायचं आहे आणि हे दुसरी बॅच मी वाटून घेतलेली आहे. चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. पुन्हा कापडाने वस्त्रगाळ करायची आहे, म्हणजे त्यातलं कोंडा आपला निघून जातो. हे अशा प्रकारे छान असं गाळून घ्यायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हा चीक अतिशय झटपट होतो, कुठलाही त्याला जास्त मेहनत लागत नाही व जास्त भांडीही खराब होत नाही. हे बघा, गाळून झालेला आहे, कसा पांढरा शुभ्र दिसतोय. झाकून मी रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी आपण कुरडया करायला घ्यायचे आहे. चीक पाणी घेतलेलं आहे दोन वाट्या, चवीनुसार मीठ घातलंय, हलवून घ्यायचं आहे. हे बघा, एवढा चार वाट्याचा चीक आपला हा तळाला बसलेला आहे, तो आपण आता शिजवून घ्यायचा आहे. कुरडया नसेल करायच्या तर आपण हा खाण्यासाठीही एक पौष्टिक आणि खूप छान नाश्त्यासाठीही करू शकतो, तेही कमी वेळेत आणि झटपट. पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता आपण हळूहळू हे घालून घ्यायचं आहे. लाटण्याने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाही. व चीक पण असा बघू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र झालेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सारखं हलवत राहायचं आहे. उरलेलं सर्व मी घालून घेतलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही कुरड्या करू शकता किंवा तुम्ही नुसताही खायला घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा व व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.